दरम्यान Nashik जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासकांनी तडकाफडकी राजीनामा दिलाय. प्रतापसिंह चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानं सहकार क्षेत्रात चर्चेचा विषय ठरलाय. 2100 कोटींच्या थकीत कर्जामुळे बँक आधीच अडचणीत सापडली आहे आणि त्यात प्रशासकानंच राजीनामा दिल्यानं आता चर्चा रंगते आहे. बँकेने कर्ज वसुलीला दिलेली स्थगिती आणि तोटा आणखी वाढण्याची शक्यता लक्षात घेता प्रशासकांनी राजीनामा दिल्याची चर्चा आहे. जिल्हा बँक वाचवण्यासाठी 2 महिन्यात अजित पवारांनी 2 आणि माणिकराव कोकाटेंनी 2 बैठका घेतल्यात. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत. प्रांजल, Nashik जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासकांनी तडकाफडकी राजीनामा दिल्याचं कळत आहे.
दीपाली, आपण बघितलं तर Nashik जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मागील काही दिवसांपासून अनेक कारणामुळे खर्च चर्चेत आहे. जिल्हा बँकेवरती गेल्या काही वर्षांपासूनच प्रशासकाची नियुक्ती करण्यात आलेली होती. बँकेमध्ये जे काही कर्ज वाटप झालेलं होतं त्यामध्ये माजी संचालकांनी गैरव्यवहार केला असा आरोप हा होता. त्या संदर्भात देखील चौकशी एकीकडे सुरू आहे. दुसरीकडे आपण बघितलं तर बँकेकडून खरं तर कर्ज वसुलीला देखील सुरुवात करण्यात आलेली होती. मात्र कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी गेल्याच महिन्यामध्ये एक बैठक घेत या शेतकऱ्यांची जी काही वसुली सुरू आहे त्याला देखील स्थगितीची घोषणा ही केलेली होती. एकंदरीतच आपण बघितलं तर बँक वाचवायची कशी असा मोठा प्रश्न खरं तर सरकारसमोर आहेत आणि तसंच प्रश्न प्रशासकांसमोर देखील होता. राजकीय हस्तक्षेप असेल किंवा स्थगिती ही जी वसुलीला स्थगिती देण्यात आली होती यामुळे खरं तर अनेक प्रश्न उपस्थित राहत होते आणि याचमुळे कुठेतरी प्रशासकांनी राजीनामा दिल्याचं कळतंय. प्रतापसिंह चव्हाण हे खरं तर 2023 साली बँकेवरती प्रशासक म्हणून नियुक्त झालेले होते आणि 10 दिवसांपूर्वीच त्यांनी राजीनामा दिलाय असं देखील कळतंय. मात्र काल हा राजीनामा जो आहे तो सरकारकडून मंजूरही करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच कुठेतरी बँकेला ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहेत. गेल्या महिनाभरातच अजित पवारांनी बैठक घेतलेली, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बैठक घेतली आहे. मात्र ही परिस्थिती असताना दुसरीकडे आता प्रशासकांनीच राजीनामा दिल्यामुळे आता राज्य सहकारी बँकेकडून नव्या प्रशासकाची नियुक्ती केली जाते का, पुढे आता सरकारकडून या बँक वाचवण्यासाठी आणखी काय काय पावलंही उचलली जात आहेत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
निश्चितच धन्यवाद प्रांजल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.